महाराष्ट्र पत्रकारांची सर्वात मोठी संघटना असलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई अंतर्गत रिसोड तालुका व शहर कार्यकारिणीचे गठन नुकतेच संघटन सेक्रेटरी सोमनीकर यांच्या सूचनेनुसार प्रदेश अध्यक्ष गोविंद काळे यांच्या निर्देशानुसार करण्यात आले. प्रादेशिक विश्वस्त राजा अरोरा यांच्या मान्यतेनुसार व जिल्हा अध्यक्ष नामदेव मोडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत प्रदेश उपाध्यक्ष सुमित फुलारी यांच्या उपस्थितीत नुकतीच रिसोड तालुक्याच्या अध्यक्षपदी नारायण आरस तर शहर अध्यक्षपदी प्रदीप देशमुख यांची निवड करण्यात आली. तसेच इतर पदाधिकारी यांच्यामध्ये तालुका सरचिटणीसपदी अब्दुल गफ्फार पठाण, तालुका उपाध्यक्षपदी दत्ता भानुसे आदी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी पार पडलेल्या बैठकीत नियुक्तीपत्र प्रदेश अध्यक्ष निकले सोमनीकर, डॉक्टर हरीश बाणी, नगरसेवक पवन छाबडिया, ब्रह्ममुनीनाथ रवी अमोरे व ग्राहक पंचायतचे अध्यक्ष भवावर पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. सदर नवनियुक्त कार्यकारिणीमध्ये तालुकाध्यक्ष नारायण आरस, उपाध्यक्ष दत्ता भानुसे, सरचिटणीस अब्दुल गफ्फार पठाण, शहराध्यक्ष प्रदीप देशमुख, शहर सचिव संजीव गजोरे, आरोग्य सेल जिल्हाध्यक्ष श्री रामेश्वर ढवळे, संपादक दैनिक जिल्हा प्रतिनिधी गणेश देवगिरकर, जिल्हाध्यक्ष लोकमत महानगर. त्याचप्रमाणे डिजिटल मीडिया रिसोड तालुका अध्यक्षपदी श्रेयश शरदर, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदी अशोक चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश कार्याध्यक्ष सोमनीकर यांनी सशक्त संघटन बांधणीवर भर घालून तसेच सर्वसामान्यांना योग्य प्रकारचे न्यायदान केले तर खऱ्या अर्थाने आगामी काळात वाचनीय होईल, यात मात्र तीळमात्र शंका नसल्याचं मार्मिक मत त्यांनी व्यक्त केलंय. वाशिममध्ये होणाऱ्या पत्रकार संघाच्या विदर्भस्तरीय अधिवेशनासंदर्भात देखील माहिती देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल धांडे तर आभार प्रदर्शन गणेश देवगावकर यांनी केले. या प्रसंगी अनेक प्रतिष्ठित पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.